भाऊ, तुम्ही मागणी येईल त्या गावातून छावा चित्रपट हा फ्रीमध्ये दाखवण्याचं आवाहन केलेलं आहे, तर त्यामागचा तुमचा काय हेतू आहे?
त्याच्यामागे एकच हेतू आहे की पूर्ण महाराष्ट्रभर जे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजनं जे त्याग केला, जे बलिदान दिलं, ते सर्व आता मी महाराष्ट्रभर तर तो दाखवू शकत नाही, परंतु कमीत कमी मी माझ्या तालुक्यासाठी तो दाखवायला पाहिजे असं माझं कर्तव्य समजून मी ते दाखवत आहे.
आतापर्यंत तुम्ही किती गावामध्ये निःशुल्क हा चित्रपट दाखवलेला आहे?
नाही, आतापर्यंत आता नुकतंच चालू झालं आहे. मी कालच आवाहन केलं, त्यामुळे आणखी खूप काही गावाला 3-4 गावामध्ये दाखवला गेला.
हां.
आता आणखी आजपासून जशी जशी मागणी येईन तिथचं स्थानिक सरपंच करीन किंवा कोणी आमचा शाखा प्रमुख करीन किंवा इतर कोणताही नागरिक करीन, पण तिथं आम्हाला व्यवस्था करून द्या, आम्ही तिथं तिथं ते व्यवस्था करून देऊ.
हा, तर तुमच्यापर्यंत त्यांनी कसं पोहोचलं पाहिजे चित्रपटातून निःशुल्क मागणीसाठी?
त्यांनी जर आम्हाला फोनसुद्धा केला किंवा मॅसेज पण टाकला किंवा आमच्या गावामध्ये आज पाठवा तुम्ही, तर आम्ही आमचा ऑपरेटर आणि प्रोजेक्टर वगैरे स्क्रीन पडदा घेऊन सर्व तिथं पाठवू आणि त्याचं कोणत्याच प्रकारचे आम्ही चार्जेस घेत नाही आहे. आणि हा प्रोजेक्ट मी माझ्या वाढदिवसापासूनच चालू केला. नुकताच माझा वाढदिवस झाला आणि त्या वाढदिवसातून मी म्हटलं इतर काही खर्च न करता याच्यातून आपल्याला छावा चित्रपट जर प्रत्येक गावात दाखवता आला तर खूप चांगला विषय होईल असं मी म्हणून तो माझ्या वाढदिवसानिमित्त चालू केला.